उद्धव ठाकरेंचे शिलेदार नाराज, भूकंप अटळ, सर्वात मोठी बातमी समोर. जळगावमधून मोठी बातमी समोर येते. जळगावमध्ये उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. जळगावात ठाकरे गटातील नाराजांना सोबत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. जळगाव महापालिकेचे ठाकरे गटातील माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महापालिकेतील शिवसेना ठाकरे गटाचे 4 ते 5 माजी नगरसेवक हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 1 फेब्रुवारीला जळगाव दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणूक लढलेले तसेच ठाकरे गटाचे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शासकीय दौऱ्यासोबत शिवसेना पक्षाचा संघटनात्मक आढावा घेतला जाणार आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटावर नाराज असलेले माजी नगरसेवक हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. जळगावमध्ये महापालिका निवडणुकीच्या आधीच ठाकरे गटाच्या महापालिकेतील नगरसेवकांना सोबत घेत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. आमच्यावर लागलेला गद्दारीचा डाग जनतेनं पुसून टाकला असून इथं फक्त आता शिवसेना चालणार आहे असंही यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. जळगाव जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका तसेच पंचायत समितीवर भगवाच फडकणार असल्याचा विश्वास देखील यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलाय. दरम्यान दुसरीकडे नांदेडमध्ये देखील उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि राज्य संघटक एकनाथ पवार यांनी राजीनामा दिलाय. 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ पवार हे लोहा कंधार मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार देखील होते. हा नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर आता जळगावमध्ये देखील धक्का बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.